आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
आज काँग्रेस कमिटी अक्कलकोट जुना जे विधानसभा मतदारसंघ होतं त्या मतदारसंघाचं कार्यकारिणी आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलं आहे. नवीन चेहऱ्यांना जास्तीत जास्त संधी द्यायचा आपण प्रयत्न केला आहे. युवक लोक प्रत्येक भागातून सर्व जाती धर्मातल्या लोकांचं समाविष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे आणि नंतर बाकीचे जे आमचे सगळे बॉडी आहेत त्या बॉडीच्या माध्यमातून इतर लोकांनाही त्यात संधी द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. फक्त वळसंग धरून त्या भागाला दोन मतदारसंघ येतात. विधानसभेला आपल्याकडं आहे आणि तालुकावाईज बघायला गेलं तर दक्षिणमध्ये असल्याकारणाने तिकडची जी बॉडी आहे ते त्या दक्षिणच्या तालुका अध्यक्षांना विश्वासात घेऊन किंवा संपर्क करून त्या ठिकाणची बॉडी आम्ही लवकरच डिक्लेअर करू. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं जास्तीत जास्त युवक लोकांना जे कोणी पार्टी पक्ष हे सगळं बघून काम करणारे युवक आहेत, युवती आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना संधी देण्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्नशील आगामी इलेक्शन किंवा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राहणार आहोत.
अक्कलकोटच्या नगरपालिकेच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
अक्कलकोटची नगरपालिका हे आम्ही आरक्षण अजून व्हायचे आहेत. आरक्षण झाल्यावर जसं जसं समीकरणं जमतील जुळतील सर्व नेते मंडळींशी चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही सगळेजण निर्णय घेऊ.